नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण तालुका कृषी अधिकारी कार्यालय कोपरगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी येण्याचा आजचा मानस असा का येणारा खरीप हंगाम जो आहे त्या खरीप हंगामाच्या उंबरठ्यावरती आपण आता येऊन थांबलेलो आहोत. आणि मग ह्या अनुषंगाने बियाण्याची निवड झाल्यानंतर त्या बियाण्याची करावयाची bijprakriya हा मुद्दा, हा धागा पकडून आपण आज माननीय तालुका कृषी अधिकारी श्री सोनवणे साहेब यांच्याकडून बीज प्रक्रियेचं महत्त्व जाणून घेण्यासाठी ती bijprakriya कशी करावी, bijprakriya म्हणजे काय, bijprakriya का करावी आणि बीज प्रक्रियेचे आपल्याला कोणकोणते फायदे होतात या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी दोन नंबरचं I S O कार्यालयाचं मानांकन मिळालेलं हे कार्यालय आपण आज जिथं बसलेलो आहोत ते आणि माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या संकल्पनेतून शंभर दिवस कार्यालयीन सुधारणा मोहिमेच्या अंतर्गत एक नंबरचं मानांकन ज्या कार्यालयाला मिळालेलं आहे ते कार्यालय म्हणजे आपलं कोपरगाव तालुक्यातील मान्य तालुका कृषी अधिकारी सोनवणे साहेब यांचं हे कार्यालय, ज्या ठिकाणी आपण आज बीज प्रक्रियेच्या संदर्भातला हा छोटासा व्हिडिओ या ठिकाणी बनवणार आहोत. आणि ह्या व्हिडिओच्याच अंतर्गत शेतकरी बांधवांना एक आम्ही आव्हान करू इच्छितो की आपण जास्तीत जास्त जेणेकरून आपण जर बघितलं तर बीज प्रक्रियेचे फायदे काय आणि bijprakriya करावी कशी या संदर्भामध्ये मागील पाच ते दहा वर्षापासून कृषी विद्यापीठ असेल, कृषी विभाग असेल, तसेच आमच्यासारखे खाजगी जे व्यापारी असतील किंवा कृषी तज्ज्ञ असतील हे बीज प्रक्रियेचं महत्त्व वारंवार शेतकरी बांधवांना सांगतात आणि bijprakriya आपण करावी असं आव्हान वारंवार केलं जातं. परंतु अवघे दहा टक्के शेतकरी आपल्याला bijprakriya करताना दिसतात आणि नव्वद टक्के शेतकरी आजही बियाण्याच्या बीज प्रक्रियेच्या बाबतीत जेवढं गांभीर्य घ्यायला पाहिजे तेवढं गांभीर्याने bijprakriya केली जात नाही. आणि मग ह्याच अनुषंगाने आम्ही एक प्रतियोगिता या ठिकाणी आयोजित करत आहोत, ज्यामध्ये जे शेतकरी बीज प्रक्रियेचं औषध किंवा बीज प्रक्रियेची सामुग्री खरेदी करतील आणि ती बीज प्रक्रियेचं bijprakriya करण्यासाठी असणारे बुरशीनाशक, कीटकनाशक, जीवाणू संवर्धन तसेच जैविक बुरशीनाशक याची तुम्ही जी खरेदी करणार आहेत ते खरेदी दुकानाकडून खरेदी केल्यानंतर दोन प्रतीत आपण त्या शेतकरी बांधवांना बिल देणार आहोत. त्यातलं एक बिल बाहेर एक आपण पेटी ठेवणार आहोत, त्या पेटीमध्ये एक बिलाची प्रत घडी करून आपल्याला त्या पेटीत ठेवायची आहे. आणि जुलै महिन्यामध्ये आपण याच ठिकाणी कृषी अधिकारी कार्यालयामध्ये बीज प्रक्रियेसाठी लागणाऱ्या बुरशीनाशक, कीटकनाशक, जीवाणू संवर्धन तसेच जैविक बुरशीनाशकाची खरेदी केलेल्या शेतकऱ्यांचा ड्रॉ आपण या ठिकाणी काढणार आहोत आणि त्या ड्रॉच्या अंतर्गत सहा पारितोषिक आपण या ठिकाणी देणार आहोत. त्यामध्ये प्रत्येकी सहा शेतकऱ्यांना आपण दोन किलो कांदा रब्बी हंगामातील बियाणं नामांकित कंपन्यांचा आपण या ठिकाणी देणार आहोत. तेव्हा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ह्या बीज प्रक्रिया प्रतियोगितेमध्ये आपल्याला सहभाग घ्यायचा आहे आणि आपल्याला बियाण्याला bijprakriya करायची आहे. तर निश्चितच साहेब, आपल्याला खात्री आहे आपण ज्यावेळेस आव्हान करशाल त्यावेळेस तुमच्या आव्हानाला कोपरगाव तालुक्यातील शेतकरी निश्चितच प्रतिसाद देतील. ह्याच अनुषंगाने साहेब, बियाण्याची bijprakriya म्हणजे काय आणि bijprakriya कशी केली जाते?
bijprakriya हा कृषी उत्पादन वाढीमधील अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. मी प्रथमतः कृषी दीपक मौनगिरी यांचे जे चालक आहे दीपक गवाळे साहेब यांचं मी प्रथमतः आभार मानतो की त्यांनी यामध्ये पुढाकार घेऊन bijprakriya मोहीम जी कृषी विभागामार्फत राबवली जाते त्याच्यामध्ये ते सहभाग नोंदवत आहे. bijprakriya म्हणजे काय हे प्रथमतः मी सांगतो. bijprakriya म्हणजे जे आपण बियाणे पेरण्यापूर्वी बियाण्यामध्ये काही रोग असेल किंवा बियाणे जमिनीमध्ये काही रोग असेल तर त्याच्यापासून बियाणाचं संरक्षण करण्यासाठी bijprakriya केली जाते. याच्यामुळं जी बियाण्याची उगवण क्षमता चांगली होती, त्याचबरोबर जे किडी असेल किंवा रोग असेल जे उगवण्याच्या वेळेस बियाणावर येतात त्याचा पण याच्यामुळे नायनाट होतो आणि बिया जे रोप आहे ते ते एकदम चांगलं उगवण क्षमता त्याची होते आणि सतेज व जोमदार रोप त्याच्यामध्ये आपल्याला मिळतं. जसं आपण तुकाराम महाराजांच्या याच्यामध्ये सांगितलं आहे की बहुशुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, जर बियाणं चांगलं असेल तरच त्याच्यातून जे आपल्याला मिळणारं उत्पादन आहे ते चांगलं मिळणार आहे. बीज प्रक्रियेचे फायदे मी जसं सांगितलं की बियाण्याची उगवण क्षमता चांगली होती, बियाणं रोगाला आणि किडीला बळी पडत नाही. त्याचबरोबर जे उत्पादन खर्चामध्ये पण आपली बचत होते. उद्या आपल्याला सोयाबीनसारख्या पिकामध्ये जर आपण bijprakriya केली तर आपल्याला नंतरचे जे खतं आहे त्याच्यामध्ये बचत होते. कारण सोयाबीनसारखं पीक आहे ते त्याच्यामध्ये आपण जर जैविक bijprakriya केली तर ते रायझोबियम जे आहे ते त्याचं स्वतःचं नत्र स्वतः तयार करून पिकाला उपलब्ध करून देतं आणि बियाणाला जे आपल्याला जे युरिया असेल किंवा डी ए पी असेल त्याच्या खर्चामध्ये बचत होते. तसंच आपलं उत्पादन वाढीमध्ये पण याचा फायदा होतो. उत्पादन वाढीमध्ये जवळजवळ दहा ते पंधरा टक्के याच्यामध्ये वाढ होते आणि खर्च अत्यंत कमी आहे. म्हणजे बीज प्रक्रियेसाठी तुम्ही जर एक एकरासाठी बघितलं तर शंभर ते दोनशे रुपयामध्ये आपण bijprakriya याच्यामध्ये करू शकतो. आणि bijprakriya करताना काळजी फक्त अशी घ्यायची का पहिल्यांदा आपल्याला बुरशीनाशकाची, त्याच्यानंतर कीटकनाशकाची आणि त्याच्यानंतर अर्धा तासांनी अर्धा पाऊण तासांनी जैविकची bijprakriya करणे गरजेचं असतं. आपण जर जैविकमध्ये जाणार असेल तर कृषी विज्ञान केंद्र असेल किंवा महात्मा फुले कृषी विद्यापीठ असेल किंवा वेगवेगळ्या प्रायव्हेट कंपन्यामध्ये पण जैविक आपल्याला जैविक जी बीज प्रक्रियेचे औषध आहे, जसे काही रायझोबियम असेल, पी एस बी असेल किंवा के एस बी असेल, तसेच याचा कन्सोर्शिया पण मिळतो या तिन्हींचा, तो पण आपल्याला याच्यामध्ये वापरता येईल. आमचं कृषी विभागाचं हेच आव्हान असेल की जास्तीत जास्त लोकांनी bijprakriya करावी, कारण जे सोयाबीनमध्ये असेल किंवा मक्यामध्ये असेल सगळ्या पिकामध्ये bijprakriya करणं गरजेचं आहे. कारण जमिनीतले जे रोग असेल किंवा बियाणं जरी काही त्याच्यामध्ये खराब वाटलं तरी त्याची ताक जे उगवण क्षमता वाढवण्यासाठी आपल्याला bijprakriya का कारणीभूत ठरत असते. कृषी विभागामार्फत दरवर्षी खरीप हंगामामध्ये आपण वेगवेगळ्या मोहिमा हाती घेत असतो. त्याच्यामध्ये उगवण क्षमता चाचणी असेल, bijprakriya आहे. आमच्या कृषी सहाय्यकामार्फत, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी यांच्यामार्फत गावोगावी आपण बीज प्रक्रियेचे प्रात्यक्षिक घेणार आहोत. मी शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपल्या गावातील कृषी सहाय्यक असेल, कृषी पर्यवेक्षक असेल, मंडळ कृषी अधिकारी असेल किंवा तालुका कृषी तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा, बीज प्रक्रियेचं महत्त्व जाणून घ्यावे आणि आपलं म्हणजे कोपरगाव तालुक्यामध्ये शंभर टक्के bijprakriya कशी होईल याप्रमाणे शेतकऱ्यांनी नियोजन करावे, जेणेकरून शेतकऱ्यांचे जो खरीप हंगाम आहे तो एकदम सुकर जाईल आणि शेतकऱ्यांना भरघोस उत्पादन याच्यामधून मिळेल. धन्यवाद.
निश्चितच तालुक्यातील शेतकरी बांधवांनी माननीय तालुका कृषी अधिकारी श्री सोनवणे साहेब आणि Maungiri Krushi deepak कोपरगाव यांचं यांनी जे बीज प्रक्रियेच्या बाबतीत आम्ही आपणास जे आव्हान करीत आहोत त्याला आपण भरभरून प्रतिसाद द्यावा, जेणेकरून आपल्या बियाण्याची बियाणे अवस्थेतच त्या बियाण्याचं संरक्षण, म्हणजे जेणेकरून आपण जे म्हणतो आईला गर्भावस्थेत जर पोषक आहार जर मिळाला तर निश्चितच जन्माला येणारं जे बाळ आहे ते सुदृढ जन्माला येतं. बियाण्यावरती असणाऱ्या हानिकारक बुरशी असतील, हानिकारक किडी असतील, याचा प्रतिबंध करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी रासायनिक बुरशीनाशक आणि कीटकनाशकाची bijprakriya करायची आहे. आणि उत्पादन वाढीसाठी तदनंतर अर्धा तासांनी आपल्याला जीवाणू संवर्धन आणि ट्रायकोडर्मा सारख्या जैविक बुरशीनाशकाची bijprakriya करून आपल्या पिकाच्या अधिक दर्जेदार उत्पादनासाठी आपल्याला कोपरगाव तालुक्यातील कृषी विभाग असेल, Maungiri Krushi Krushi deepak यांच्या संयुक्त विद्यमाने प्रयत्न करायचे आहे. निश्चितच शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढीसाठी कोपरगाव तालुका कृषी कार्यालय तसेच Maungiri Krushi deepak सदैव आपल्या सेवेत राहील. तर ह्या प्रतियोगितेच्या अंतर्गत आपल्याला आपण बी आपल्या बियाण्याला जी bijprakriya करणार आहात ती bijprakriya करत असताना त्याचे फोटो आणि त्याचे व्हिडिओ तुम्हाला आमच्या नंबरवरती तसेच गावातील जे आपले तालुका कृषी सहाय्यक असतील यांच्या व्हॉट्सअप मोबाईलला पाठवायचे आहे, जेणेकरून त्या त्या अंतर्गत जास्तीत जास्त जनजागृती आपल्याला करता येईल आणि ही माहिती अधिक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवता येईल.